अयो!
बघितला का इसका फाकड्याचा, हा? लय स्कूटर स्कूटर करत होता. आणली का नाही फाकड्यानं? आणली का नाही? सासूला गेले गेले असा जी शब्द जी टाकला.
बर.
सासून पहिले स्कूटर दिली.
स्कूटर दिली?
मग.
सासून ही स्कूटर दिली?
स्कूटर म्हणून एमएटी दिली.
ही होय.
मग.
अरे काय त्या मोंट्याचं लग्न, कुठनं बुद्धा सुटली त्या मोंट्याच्या लग्नाला गेलो म्हणली, बुंदी खायला मिळली नाही म्हणली लग्नात. अरे जाळ झाला तुझ्या ह्या एमएटीचा. बुंदी जर पोट भरून अख्ख्या वराडाला खाऊ घातली असती, नाव काढलं असतं का नाही? थो तो थुकताय का तुझ्या नाव मोंट्या, असा तोंडाव गोड बोलतात रे माणसं. हा, माझ्या बुद्धीला पटलं नाही, पण आता असं वाटायला लागलंय भंगार माणसासंग आपण कॉन्टॅक्ट ठेवलाय, ज्याच्याकडे बाबा लोकांना जेवणाला लग्नात जेवण घालायला त्याला जमत नाही, अशा माणसासंग, फालतू माणसासंग आपण दोस्ती करतोय ती. अरे, म्हणे एमएटी घेऊन आला, काय घेऊन तिकडं.
घड्याळ हे बघ.
कुठे?
माझ्या सासून नवीनच घड्याळ आणून दिलं आहे का? बघ, बघ, बघ.
राहू दे, राहू दे, नको लय सासरवाडीचं तुझं कौतिक करू आणि तुझ्या लग्नाचं लय नको सांगू मला. सगळे वराड जेवढं आलत का सगळं असं आभाळाकडे बघत होतो, सूर्याकडे.
बघत होतो.
हा, 12चा टाइम होता. आता वाजते 12, आता वाजते 12, आता वाजते 12. अरे 4 वाजले तरी वराडाला कळा ना 12 वाजले का 4 वाजले ती. 4 वाजता लग्न लागले तुझं. हा.